राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये अनेक निर्णय होत असतात. पक्षाचे वर्तमान आणि पक्षाचे भविष्य या संदर्भात एक सखोल विचार आणि निर्णय घेतले जातात. शिवसेना हा एक राजकीय पक्ष हा फक्त पैसे आहेत कोणाकडे बरं का, किंवा कोणीतरी एखादी महाशक्ती म्हणवणारा राष्ट्रीय पक्ष कोणाच्या पाठीशी आहे म्हणून कोणाला अशा पद्धतीनं हायजॅक करता येणार नाही. ही जी शिवसेना आहे ही बाळासाहेब ठाकरेंची आहे आणि बाळासाहेब ठाकरेसुद्धा सांगायचे मी शिवसेना प्रमुख आहे तो कारण हजारो शिवसैनिक माझ्या मागे आहेत म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. आज हे हजारो शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी आहेत आणि शिवसेना हे हजारो लाखो शिवसैनिकांच्या त्यागातून, बलिदानातून, रक्तातून निर्माण झालेली शिवसेना आहे. ही अशा प्रकारे कोणाला पैशाच्या, दहशतीच्या आणि अफवांच्या बळावर आपल्या पाठी नेता येणार नाही. पक्ष एकसंघ आहे, मजबूत आहे आणि एकजूट आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवसैनिकांची इथे रीत लागली. आता माझ्याकडे सांगली आणि मिरजेचे सगळे शिवसैनिक आलेले आहेत, फक्त आदेशाची वाट पाहत आहेत. हे सोपं नाही, हे कोणत्या पक्षात घडत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष हे मजबूतीनं या महाविकास आघाडीच्या आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी उभे आहेत. आजच्या कार्यकारिणीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय होतील, अनेक महत्त्वाचे ठराव मंजूर होतील, ते मी आता सांगत नाही. पण आजची राष्ट्रीय कार्यकारिणी महाराष्ट्राच्या आणि देशाला, राजकारणाला दिशा देणारी आहे.
सर, आज त्यांच्या घरच्यांची सुरक्षाही काढून घेण्यात आलेली आहे, तर त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी सरकारची आहे.
अजिबात नाही. असं कसं काय आपण म्हणू शकतं? ते महाराष्ट्राच्या बाहेर आहेत, त्यांनी पलायन केलेलं आहे ढुंगणाला पाय लावून. एक लक्षात घ्या, त्यांची सुरक्षा त्यांच्याबरोबर त्यांनी महाराष्ट्रातून त्यांची सुरक्षा रक्षक नेलेले आहेत. त्यांना जी सुरक्षा आहे ती आमदार म्हणून आहे. त्यांच्या कुटुंबांना सुरक्षा नसते, आमदाराला सुरक्षा असते. महाराष्ट्रात या, आपल्या राज्यात या, असं वणवण का भिकाऱ्यासारखे भटकताय तुम्ही? करू नका हे. या राज्याची इभ्रत धुळीला मिळते आहे. तुम्ही शिवसेनेचे आमदार आहात ना, स्वतःला वाघ मानता ना, मग बकरीसारखं बेबे करू नका. बकरी जैसे बे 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 कर रहे हैं, हाँ, छोड़ दीजिए ये बात. अभी भी मौका नहीं गया है. कल भी रात को शरद पवार साहब और अजीत पवार साहब, जयंतराव पाटिल, प्रफुल्ल पटेल सब मातोश्री पे आए थे.
खाली घ्या जरा, बूम खाली घ्या जरा मॅडम.
उनके सामने, उनके मौजूदगी में वहाँ से 10 एमएलए ने हमसे बात की है, उनके मौजूदगी में. अरे क्या बोल रहे हैं, कौन किसके साथ है? आइए आप महाराष्ट्र में फ्लोर ऑफ the house पर किसमें कितना दम है वो पता चलेगा. और मैं बहुत ही जिम्मेदारी से और कॉन्फिडेंटली बोल रहा हूँ, ये हवा की बात नहीं है. संजय राउत कभी हवा में बात नहीं करता. उद्धव ठाकरे जो चाहते हैं वही मैं बोलूँगा.
सर.
और हमारे पास क्या है, कौन सी ताकत है, मुझे मालूम है. और जो बगावत पे उतर आए हैं वो अपने विधायकी बचाए.
सर, नरहर त्यामुळे ते आमदारांना
विश्वास खरं म्हणजे हे जे काही आमदार पळून गेलेले आहेत त्यांच्यावर महाराष्ट्राच्या 11 कोटी जनतेचा अविश्वास आहे.
एकनाथ शिंदेवरती कुठल्याही पद्धतीची कारवाई होऊ शकते का? कारण त्यांच्या एका निर्णयाला पाठिंबा देत अनेक लोक तिथे गुवाहाटीत पोहोचले.
नाही, नाही, कोणी कोणाला पाठिंबा दिलेला नाही. ज्या क्षणी हे मुंबईत येतील तेव्हा खेला होबे तो खेळ सुरू होईल.
Sir, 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 अजून एक सर, यामिनी जाधव सर.
Yamini Jadhav यांनी
दलों के साथ देवेंद्र फडणवीस मीटिंग कर रहे हैं, उसमें जो अभी मौजूदा राजनीतिक हालात राज्य में चल रहे हैं, उसके ऊपर आगे क्या प्लानिंग होनी चाहिए, उसके ऊपर रणनीति तय होगी, क्या कैसे देखें?
मैं देवेंद्र जी को एक सलाह दूंगा, वो भी राजनीति में बहुत सालों से माहिर खिलाड़ी है, आप इस झमेले में मत पड़िए. फिर एक बार जो सुबह का हो गया था ना, <laughs> वो शाम का हो जाएगा. इस झमेले में मत पड़िए. आप आपकी जो भी बची कुची प्रतिष्ठा है वो संभाल कर रखिए. चुनाव में देखेंगे. इस झमेले में आप मत पड़िए, आप फंस जाओगे, इतना ही मैं कहूँगा.
सर, देवेंद्रजींना काय सल्ला सर, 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 देवेंद्रजींना काय सांगाल? देवेंद्रजींना काय सल्ला द्याल?
माझं त्यांना स्पष्ट सांगणं आहे की या झमेल्यात त्यांनी पडू नये. भारतीय जनता पक्षाची उरली सुरली प्रतिष्ठा सुद्धा यात ते गमावून बसतील, त्यांचं नेतृत्वाला धक्का बसेल. जे काय आहे ते ते विरोधी पक्षनेते आहेत. जरी आमचे राजकीय मतभेद असले तरी त्यांच्याविषयी आम्हाला प्रेम आणि आदर आहे. त्यांनी या झमेल्यात पडून स्वतःचं नुकसान आणि स्वतःची प्रतिष्ठा धुळीला मिळवू नये, एवढंच माझं त्यांना सांगणं आहे. आमचं आम्ही बघून घेऊ, तुम्ही या भानगडीत पडू नका.
सर, एक शेवटचा प्रश्न सर, मोदी यांना क्लीन चिट मिळालेली आहे 2002च्या दंगलीबाबत.
बघा, नरेंद्र मोदी हे या देशाचे प्रधानमंत्री आहेत. मोदी यांची प्रतिष्ठा ही देशाची प्रतिष्ठा आहे. मोदी यांना एखाद्या प्रकरणात क्लीन चिट मिळाली असेल तर मी त्यांचं स्वागत करतो.
सर, हिंदी में सर.
कॅमेरावाला तुझा फोटो बघ अगोदर व्यवस्थित, तो झूम करून. प्रभाकर एक नंबर काढतोय.